मैं शुभम शुभम जाय बाय, तुम्हाला सांगायची गरज नाही तरी पण सांगतो. Shubham chey vlogs YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपल्या ब्लॉगमध्ये काय आहे तर आजचा ब्लॉग यासाठी आहे की तुम्हाला मी आठ दिवस झाले गेले आठ दिवस झाले मी रोज तुम्हाला म्हणतोय की असले एक चॅनल घेऊन आलो आहे, असं एक चॅनल घेऊन आलो, धमाल व्हिडिओ आहे, असं तसं महाराष्ट्रात कुणीच करत नाही, लय भारी व्हिडिओ लय भारी व्हिडिओ. पण सांगायचा माझा उद्देश आहे ह्या ब्लॉगमध्ये, कारण त्याचा व्हिडिओ आज तुम्हाला सांगितलं तुम्ही त्या दिवशीच रविवारी होणार रविवारी होणार रविवारीच झाले. तर आज व्हिडिओ व्हिडिओ शूट बीट झाला, सगळं झालं. आता व्हिडिओ आता आपल्याला एडिटिंगला आता संध्याकाळी पाच वाजलेले, व्हिडिओ एडिटिंग करायचं आपल्याला, एडिटिंगला बसायचं आहे. आणि त्याआधी मी तुम्हाला सांगतो ह्या व्हिडिओमध्ये की असला खतरनाक व्हिडिओ शूट झालेला आहे, व्हिडिओ आपला शूट केलेला आहे आपला. तर असला खतरनाक व्हिडिओ झाला तर सांगतो तुम्हाला. तर मंडळी त्या व्हिडिओमध्ये काय संगमेश्वर देवस्थान महादेवांच्या मंदिरावरतीच व्हिडिओ पलीकडे साईडला आपण शूट केलेला आहे. आणि व्हिडिओ असला आहे, व्हिडिओ कशाबद्दल आहे ते मी नाही सांगणार तुम्हाला, फक्त चॅनलचं नाव मिक्सर टाईमपास आहे ते तुम्हाला माहिती, चॅनल आणखी पण खोललेलं नाही. पण हा व्हिडिओ जेव्हा तुमच्याकडे येईन तेव्हा तुम्हाला ड्रिप सेशन ते ड्रिप मला बोलताय नाही की ती ह्या व्हिडिओच्या काय म्हणते ते कमेंटमध्ये डिप्रेशन काय काय असतं ते मला बोलताय ना, मी बोलायला शिकल जसं व्हिडिओ बनवायला शिकलो तसं त्याच्यामध्ये देऊन टाकीन तुम्हाला. आणि तुम्हाला त्यासाठी काय करायचं मंडळी, तर तुम्हाला त्या चॅनलला लवकरात लवकर जाऊन लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट करायची, कारण की त्याच्यावरती शॉर्ट येणार नाही, त्याच्यावरती बाकी दुसरं काहीच येणार नाही, त्याच्यावरती फुल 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 नुसते मस्तीवाले व्हिडिओ येतील. तर आपला साध्या मोबाईलवरून आपल्या ह्या एडिटिंग म्हणजे एडिटिंग करायची परत काढला आहे आपण. आता सध्या कसं दिसतं तुम्हाला सूर्यदेव सध्या म्हणजे हे मावळायला लागलेत, काय म्हणतात उ मावळायला लागलेत, म्हणजे ते जायला लागले त्यांच्या घरी, तर त्याचा प्रकाश आपल्या तोंडावर आला, त्याच्यामुळे उजेड दिसतो. आणि आपण जो व्हिडिओ बनवला म्हणजे तो काही असं म्हणजे ऊन नव्हतं त्यावेळेस, थोडा सावली असं तसं, पण क्वालिटी एडिटिंगमध्ये जेवढं माझ्या हातात आहे, जेवढी एडिटिंग येते त्याप्रमाणे देईन मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओ तुम्हाला आशा नाही, पण व्हिडिओ तुम्हाला तो टॉपचाच व्हिडिओ, कारण की एक आपला टीम मेंबर त्या व्हिडिओ म्हणजे की तो असला खतरनाक आहे, ते तुम्ही व्हिडिओ बघा तेव्हाच तुम्हाला कळेल, मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही. हां, पण एक गोष्ट सांगेन तुम्हाला की त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं कळेल की त्या व्हिडिओमधील नशिबापुढं कोणी नाही, नशिबात जी वस्तू आहे ती घ्यावाच लागते, त्याशिवाय पर्यायच नाही. कारण की माझ्या तोंडाची आणखी पण चव आहे ना, त्या पोर त्या आपल्या मित्रांनी त्या पोराने असलं म्हणजे चॅलेंज पण चॅलेंज केलं, तो जिंकला, त्याचं तोंड म्हणजे भारी झालं. पण असलं आपलं काय वस्तू होती ती काय नाही खाल्ली तुम्ही, ते जेव्हा बघता ना तुम्ही तेव्हाच तुम्हाला कळेल. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मी चॅनलची लिंक देऊन टाकेन, कारण की व्हिडिओ म्हणजे ब्लॉग आज अपलोड करणार आहे, आज सोमवार आहे, तर व्हिडिओ आपला मंगळवारी टाकायचं डोक्यात आहे, कारण की व्हिडिओ आहे का एडिटिंग हाय क्वालिटी करायची थोडी, बघू आज रातभर जागायचा प्रयत्न आहे. तर रातची जागून जर व्हिडिओ चांगला झाला तर त्याला काय अर्थ आहे मग. ते आपलं ऊस पाठीमागचं बघू शकतो तुम्ही, सगळं को म्हणजे वॉइस पीस लावून सगळं काम होऊन मग व्हिडिओ शूट केला. आता आपल्याला व्हिडिओ शूट करायला जाऊ दे, आठ दिवस तर टेन्शन तुम्हाला म्हणलं आठ दिवसात आठ दिवसाच्या आतच व्हिडिओ तुम्हाला दिसणार मिस्टर टाइमपास यूट्यूब चॅनलला. तर त्याचा लोगो बिगो आपण बनवू. आता आम्हाला रातभर आता काय करायला लागणार आहे, आता ब्लॉग शूट करून घेतला मी, तर मला रातभर आता व्हिडिओ एडिटिंग करणं आहे. रातभर नाही बरं का, याला पर्याय नाही, कारण की क्वालिटी जर तुम्हाला जर तुमचं मनोरंजन करायचं असलं, तुम्हाला जर एंटरटेनमेंट काही करायचं असलं तर त्यासाठी मला मेहनत करावं लागेल आणि ती मेहनत मला स्वीकार आहे. आणि आता कसं आहे ना, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर तुम्हाला कळेल त्या व्हिडिओमध्ये काय होतं काय. आणि जो आपला टीम मेंबर आहे त्याला कॅमेरासमोर काय बोलता येत नाही, आयुष्यात कॅमेरासमोर आला नाही आयुष्यात. त्याच्याकडे त्या मोबाईल पाहा तुम्ही, व्हिडिओमध्ये दाखवला तुम्हाला, बारकाच मोबाईल आहे त्याच्याकडं, त्याच्याकडं मोठा पप्पाचा मोबाईल आहे, त्याच्यावरती रील्स बनवतो नाही म्हणून रील्स बनवतो ते बी मी शिकवली त्याला, माझ्या लहान भावाने अभिनी शिकली, माझा लहान भाऊ नाही का अभि, त्या अभिनी शिकली त्याला रील्स, त्याचे बघून तो बनवत होतो. पण यूट्यूबला काय यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतात असं होतं, त्याला काहीच माहीत नव्हतं, त्याला मी सर्व शिकवलं. कारण की आपल्यासारखे म्हणजे गरीब मुलगा आहे, आपण काय लई श्रीमंत, आपण गरीब आहे, पण हा गरीब मुलगा आहे, त्याला शिकवणं, त्याचं चांगलं नाव कुठंतरी हे करणं कर्तव्य आहे आपलं. आपल्याला माहिती आहे त्याला शेतीशिवाय पर्याय नाही. शिक्षण जर केलं त्यांनी शिक्षण भेटतं, नशिबाचं खेळ, गरिबाच्या मुलाला शिक्षण काय चांगलं भेटत नाही लई. इकडं गावाकडली शाळा तुम्हाला माहिती कशी असते, तरी पण हा त्याची त्याची आशा शिकते चांगलं आहे, हुशार पोरगं आहे. कारण की असं म्हणजे लई ढ बी नाही, हुशार बिशार आहे, शेतीचा नाद आहे, अभ्यासाचा बी नाद आहे त्याला, शाळा जातं वगैरे. पण ते कसं आहे ना, आणखीन एक टीम मेंबर आहे, तो पण लहान आहे. हा कितवीला आहे, काय ध्यानात नाही माझ्या, हा कितवीला आहे, लहान आहे की आणखीन सहावीला असेल. तर एक पा दुसरा बी सहावीलाच आहे ना, आणखी दोन सहावीला, आपला बी त्याची बारावी चालू आहे. तर ते दोन जणं नाही, ती मादा समज, एकाचं मादा नाव आहे, एकाचं समर्थ आहे, त्याला गट्ट्या म्हणतात, एकाचं काय नाव आहे का त्याला पिल्लू म्हणतात. आणि ते ती झाले पिल्ल्या, मादा आणि गट्ट्या. आणि त्याच्यानंतर अभि एक, ते चौघं आणि मी एक पाच जण, म्हणजे आपल्या पाच जण तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेल. ते आज दोघाचाच आहे, म्हणजे मिस्टर टाईमपासवरती पाहिला व्हिडिओ हा दोघाचाच आहे. दोघाचा व्हिडिओ असून द्या, पण तो व्हिडिओमध्ये तुम्हाला कमालाच येणार, कारण की माझ्या तोंडाची आणखीन पण चव काय सांगू तुम्हाला. त्या व्हिडिओमध्ये पहा, या व्हिडिओमध्ये सांगू शकत बी नाही मी तुम्हाला त्यांनी नेमकं काय करायला लावलं मला, काय खायला लावलं, काय म्हणजे हां खायला लावलं. ही गोष्ट आहे त्या व्हिडिओमध्ये मला असलं काहीतरी म्हणजे चांगली वस्तू आहे शरीरासाठी, पण ती लोकं खात नाही. कारण असली वस्तू मला तोंड असलं घाण पडले ना, सांगू शकत नाही मला, वस्तू खायला लागली मला. आणि त्यातली त्यात चॅलेंजमध्ये न समजलं तुम्ही असं समजू शकता नशिबाची काय म्हणतात हे, नशिबाचा खेळ, नशिबाचा खेळ असं त्या म्हणजे हे होतं बघ नशिबाचा खेळ. त्या चॅलेंजचं नावच तसं मी ठेवू शकते, नशिबाचा खेळ. त्यांनी एक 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 काहीतरी म्हणजे हे करून ठेवलं, समजा समजा तुम्ही ते हे करून ठेवलं आणि ते मला सापडायला लावलं. सापडा त्यांनी ठेवलं दहा मिनटात आणि मला दिले त्यांनी पाच मिनटं एक्स्ट्रा दिले. ते पंधरा मिनटं सगळं मी सापडू शकलो नाही. ते बी थोडंच ग्राउंड होता, थोड्या जागेत अशी इथं वस्तू असून इथून मी हे करून गेलो पण तरी सापडू शकलो नाही. त्याच्यामुळे मला नाही तर मला जर सापडला असता तर ती वस्तू त्याला खावं लागली असती. मला तरी कधी मध्ये मी खातो ती वस्तू, सवय होती मला, पण ती मला इतकी खाऊ घातली म्हणून मला हे झालं. आणि त्याचं त्याचं कधी खाते नाही, मग त्याचे किती हाल झाले असते. पण जाऊ द्या, चॅलेंज आहे, चॅलेंज पूर्ण करणं आहेच आपल्याला. हाल हो कोणाचे काही हो, चॅलेंज पुढं काही नाही. तो पण चॅलेंजला मानतो चांगला भाऊ, तो पण चॅलेंजसाठी त्यांनी पण खूप मेहनत केली. तो व्हिडिओसमोर बोलता येत नव्हतं, दीड तास घातला आम्ही त्याला. मी व्हिडिओ बनवायचा शिकिला, कॅमेऱ्यासमोर बोलायला शिकिलं. तर मला मी वहीन पेन आणतो, घरी निघाला, त्या पायऱ्या पतूर आला, महादेवांच्या त्या पायऱ्या पतूर आला. डबल मी म्हणलं त्याला, म्हणलं चल मी शिकित तुला सांगतो. कॅमेरा ओपन केला डायरेक्ट. मी शब्द बोललो सुरुवातीचे, त्याला बोलता येत नाही. नंतर म्हणलं त्याला मला असंच कर. त्यानंतर त्यांनी मला तसं केलं, ते म्हणजे हे केलं, त्याची कॅमेरा दिला. मी म्हणलं लांब राहतो, मला थोडा लाज आहे, तो भ्यायचा. कॅमेरा हातात दिला. भाऊ असला खतरनाक बोलायला लागला ना, मला वाटलंच नाही ना भाऊ डायरेक्ट धडाधड आहे. तर मंडळी आपल्याला असं मंडळी तसं चॅलेंज आहे आपलं मनाने इतकं भारी ते खुलून बोलायला लागला. आणि त्याने त्याच्यानंतर म्हणजे मला माहिती असून सुद्धा माझा ॲक्टिंग कमी त्या व्हिडिओमध्ये. खरंच त्याची ॲक्टिंग पाहून तुम्ही शॉक होता, कारण की त्याच्याकडून मला आशाच नव्हती की असं बनवून दे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बोर झाला असाल, माफ करा मला, आश बरं का, माफ करा मला. आशा करतो इथून पुढचे तुम्हाला ब्लॉग भारी वाटतील, कारण की यूज येत नाही त्याच्यामुळे मला कटा येतो ब्लॉगचा. पण तीनशे पासष्ट दिवसात चॅलेंज घेतलं, म्हणले होते चॅलेंजला सुट्टी देणार नाही मी, काही जरी यूज नाही आले. त्याच्यामुळे असले व्हिडिओ म्हणतो. तुम्हाला फिरायचे कुठले काय व्हिडिओ बनायचे ते पण सांगा, ते पण ब्लॉगवरती बनेल. मिस्टर टाईमपास यूट्यूब चॅनलवरती यूज नाही आल्या तरी व्हिडिओ असे क्वालिटीचे येणार, कारण की ते एक उम्मीद आहे आपली. कारण की यार महाराष्ट्रात काही क कोण सध्या तर कोणीच करीत नाही, मग एका अर्ध काही करीत असलं तर यार आपली जर मेहनत राहिली म्हणजे आपल्याला ते देवाचा आशीर्वाद राहिला, गोरगरीब पशुपक्षी प्रभू भोलेनाथ तेहतीस कोटी देवादेवता परत आपली फॅमिली परिवार, एवढ्या चार जणांचा जर आशीर्वाद राहिला गोरगरीब बांचा पशुपक्ष्यांचा आपल्या फॅमिली परिवार तेहतीस कोटी देवादेव महादेवांचा, एवढ्या चार जणांचा जर आपल्याला आशीर्वाद राहिला तर आपण काही पण करू तुमच्यासाठी बी. तर तुम्ही सपोर्ट करा आपल्याला. कसं आहे ना, आता काय बोला मी येण्यासारखं भडाभड कॅमेरासमोर काही बोलतोय, पण तुम्ही बोर झाला असाल तर माफ करा मला. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर कसं आहे ना, आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा, नाही आवडला तरी करा. काय बोला मला ते समजा ना, कारण की मला आता तुम्ही मला वाटतं तुम्ही बोर होत असाल, कारण की फिरणारे नवीन कंटेंट पाहिजे काहीतरी. माझं कंटेंट कंटेन्शन कंटेंट हेच आहे. मी एका जागेच बोलू शकतो, माझ्या मनात जे भावना ते मी तुमच्यासमोर बोलू शकते. तुमच्यावरती यूज द्या, यूज नका देऊ, पण मिस्टर टाइमपास यूट्यूब चॅनलवरती मला नाही वाटत. मी एक गोष्ट लास्ट बोलतो, shubham chey vlogs याला तरी कमी म्हणजे कमी येऊ शकतात, कमी ग्रोथ होईल तीनशे पासष्ट दिवसात होईल ग्रोथ होणार नाही असं नाही, होईल. ह्या ब्लॉग चॅनलची बी ग्रोथ होईल, मोनोटाईज बी होईल वर्षाच्या आत. पण मिस्टर टाइमपास यूट्यूब चॅनल ना मला ते सांगत नाही. जर त्याला यूज आल्या, याला यूज याला जरी मी म्हणतो दहा हजार जरी यूज आल्या तरी याच्यात दहा सबस्क्रायबरसुद्धा मुश्किल आहे येण्याची, ह्या ब्लॉगिंगमध्ये मुश्किल आहे मी सांगतो. पण त्याच्यात मला असं वाटतं की मला यार शंभर जरी आले तर शंभरमध्ये चाळीस सबस्क्रायबर तर शंभर टक्के भेटते, कारण की यार महाराष्ट्रात मराठी लोक पाहतात आणि मराठी लोक यार महाराष्ट्रात असले म्हणजे ब्लॉगिंगमध्ये चॅलेंज म्हणतात, पण डेली तुम्हाला असले एक्सपेरिमेंट व्हिडिओ बघायला भेटणार. तर इथून पुढे तुम्हाला चॅलेंजचे चोवीस घंटे काही बी बघायला भेटणार ना, त्याच्यामुळे तुम्हाला आवडेलच ना ते. हां, आणि त्या व्हिडिओमध्ये बोरिंग बोरिंगच नाही, याच्यामध्ये मी तर तो बोलतोय त्याच्यामुळे बोरिंग आहे. आता त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसलीच बोरिंग नाही ना, कसलंच काही नाही ना. डायरेक्ट तुम्हाला म्हणजे सुरुवातीपासूनच हे आहे ना, सुरुवातीला तीस सेकंद थोडं हे, पण तिथून पुढं डायरेक्ट तुम्हाला एन्जॉयचे ना. आणि काय करा म्हणलं आता तर लय बोर झाला असता. तर आजचा ब्लॉग आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, नाही आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब तुम्हाला करायचं आहे. आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, हर हर महादेव. आणि मिस्टर टाइमपास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा आणि त्याच्या लिंक दिलेली त्याच्यात जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओ पण पडलेला असेल सध्या, नसेल पडला तर नोटिफिकेशन ओपन करा आणि पडल्याच्यानंतर पहा. भेटू नंतर, हर हर महादेव, बाय बाय, हर हर महादेव.